माठाची भाजी ताजी ताजी शेतातली आमच्या. मी गावाकडं आल्यापासून मला काही व्हिडिओज वगैरे बनवायला जमले नाही. खूप सारा भाजीपाला आला आहे शेताकडे आणि पाऊस पण खूप चाललेला, त्याच्यामुळं काही आम्ही शूट वगैरे केलं नाही मी काही गणपती बाप्पाचा. तर ही सगळी भाजी मी अशी खुडून घेते मस्त. फोटो काढते. इकडे बघा भुईमुगाच्या शेंग, भुईमुगाचे म्हणजे याला शेंगा येतात खाली अशा. आत्ता काहीच नसेल याला, एवढं सगळं लावले पूर्ण भरून भुईमुग. आमच्या शेताकडचा डोंगर, हे आमचं घर. आता काम चालू होणार आहे आमच्या घराचं. आणि इकडे सगळे मक्का लावली आहे खाण्यासाठी घरी, पण अजून त्याचे कणसं काय मोठे नाही झाले. इकडं हे सगळं दुधी भोपळा, याला दुधी भोपळा लागला आहे, येईल थोड्या दिवसांनी. ते बघा इथे आहे एक. आणि ही सगळी खाली आहे भात शेती. इकडे <clears throat> आळूच्या वड्या, आळूचे पानं, हे आमचं पेरूचं झाड, कारल्याचे वेल वगैरे गेलेत. आणि इथं ना कढीपत्त्याचं पण मोठं झाड आहे, ते आता दिसत नाही आहे, सगळं वरतून हे झालं आहे त्याच्यामुळे. ते कारल्याचा वेल आहे, पुन्हा आहे आहे एक कारला आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा इथे छोटं, आणि हे ना गावठी कारले एवढेच असतात, त्याच्यापेक्षा थोडे मोठे.
अजून आहे का बघते. म्हणजे वेलाला आलेत पण ना सुकून गेलेत पूर्ण. म्हणजे कोणी आलं नाही ना वरती शेताकडं, पाऊस असल्यामुळं तर सगळे पिकून गेलेत कारले. चला, एकच होतं. झेंडूची फुलं बघा किती मोठे. हे बघा किती आहे तिथे, दिसतायत का तुम्हाला? गावाकडं गणपतीचे कार्यक्रम चालू आहे ना, गाणे वगैरे आहे ना. अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, घेऊन येते. खूप काटे असतात त्याला. इथे ना फोन ठेवायला जागा नाही आहे त्याच्यामुळे.